गणित दिलेलं बघा, दोन संख्यांची बेरीज एक्क्याण्णव आहे, त्यातील फरक तेरा आहे, तर त्या संख्या शोधा व त्यांचे गुणोत्तर काढा. आता संख्या ऑप्शनमध्ये नाही आहे, आपल्याला डायरेक्ट गुणोत्तर काढायचं आहे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला ह्याची ट्रिक सांगतो. ट्रिक्स नंतर मी तुम्हाला एक्स वाय पद्धत समजून सांगतो आणि त्याच्यानंतर ट्रिक्स जी घेतली आहे त्याचा कन्सेप्ट सांगायचा प्रयत्न करतो, कारण की तो थोडा कॉम्प्लिकेटेड आहे. मग त्या दोन संख्या आपण मानल्या एक्स आणि वाय. मग तुम्हाला दिलेलं आहे एक्स आणि वाय यांची बेरीज दिलेली आहे एक्क्याण्णव, यांची वजाबाकी दिलेली आहे तुम्हाला तेरा. ठीक आहे, मग यांचं जर आपण गुणोत्तर घेतलं तर हे किती येतं, जे आहे तसं मांडलं मी. मग इथे येतो तेरा एका तेरा, तेरी साती एक्क्याण्णव, कारण की हे गुणोत्तरामध्ये आहे. मग डायरेक्ट मी एक्स छेदामध्ये वाय लिहितो. बघा इथे अधिकचं चिन्ह होतं, मग छेद जो आहे इथे एक आहे तो वरच्या ह्याच्यामध्ये ॲड करायचा, म्हणजे सात आणि एक आठ, छेदामध्ये किती होणार आहे, खाली वजा आहे, मग सातमधनं एक वजा केला सहा, यांचं गुणोत्तर किती आलं चार तीन, डायरेक्ट म्हणू शकता तुम्ही. आता ह्याच्या मागे ट्रिक्स नसून हा एक कन्सेप्ट आहे, पण तो थोडा ट्रिकी आहे, त्याच्यामुळे मी तो नंतर घेतो, कारण की तुम्हाला ज्या गोष्टी येतात पहिले ते शिकलेल्या कधीही गरजेचं आहे. कन्सेप्ट बघा काय आहे, एक्स वाय पद्धत म्हणजे काय की दोन संख्या मानल्या मी, एक्स आणि वाय आहे, मग त्यांची बेरीज आपल्याला माहिती आहे, गणितामध्ये दिलेलं आहे एक्क्याण्णव, एक्स वजा वाय त्यांची वजाबाकी दिलेली आहे किती तेरा. या इक्वेशनला सॉल्व्ह करून घेऊ. एक्स अधिक बेरीज केली तर एक्स आणि एक्स दोन एक्स होतील, वाय वाय इथे कटतील, बरोबर येणार आहे हे चार आणि हे दहा, एकशे चार. मग एक्स बरोबर किती येतो, हा एकशे चार छेदामध्ये हा दोन जातो, पाच दोन्ही दहा आणि दोन, म्हणजे एक्सची किंमत आली तुमची बावन्न. मग ही जी बावन्न किंमत आली ती ह्याच्यामध्ये ठेवा किंवा ह्याच्यामध्ये ठेवा, उत्तर एकच भेटणार आहे तुम्हाला. मग मी पहिल्या इक्वेशनमध्ये ठेवली एक्सची किंमत बावन्न अधिक वाय बरोबर एक्क्याण्णव. मग वाय बरोबर किती येणार आहे, एक्क्याण्णव मधून हे बावन्न वजा केले तर किती येतात, इथे अकरातून दोन गेले नऊ, हातचा वापस दिला, नवामधून सहा वजा गेले तर एकोणचाळीस. मग वायची किंमत आली एकोणचाळीस. जर तुम्हाला त्या संख्या विचारल्या असत्या तर एक्स वाय पद्धतीनेच काढावं लागल्या असत्या. ठीक आहे, आणि बघा मग आता तुम्हाला गुणोत्तर विचारलेलं आहे, एक्स छेदामध्ये वाय बावन्न छेदामध्ये एकोणचाळीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चोक बावन्न. बघा तुम्हाला गुणोत्तर भेटलेलं आहे चारास तीन, गुणोत्तर काय भेटलेलं आहे चारास तीन. ठीक आहे, आता हा जो कन्सेप्ट ट्रिकमध्ये वापरलेला आहे तो जर तुम्हाला शिकायचा असेल तर थोडा टाइमपास तर मी करणार, त्याच्या आधी जर तुम्हाला पहिली पद्धत, दुसरी पद्धत, जी पद्धत आवडली असेल त्याच्यासाठी एक लाईक तो बनता है यार. ठीक आहे, बघा काय कंपोनेंडो अँड डिव्हिडेंडो ही जी प्रक्रिया केलेली आहे आपण ती कंपोनेंडो अँड डिव्हिडेंडो म्हणतात त्याला. समजा दोन संख्या आहे एक्स आणि वाय, इकडे काहीतरी रेशो आहे, काही पण समजा तीन आणि चार आहे असं काहीतरी समजू आपण. चला नाही, खाली लहान संख्या घेऊया.
चार आणि तीन. ठीक आहे. आता ह्याला कंपोनंट आणि डिव्हिडंड लावायचा, म्हणजे काय की छेद जो आहे तो वरच्या ह्याच्यामध्ये ॲड करायचा आणि वरचा अंश खाली घ्यायचा आणि त्याच्यामधून वाय वजा करायचा. ठीक आहे, डिनॉमिनेटर वजा करायचा म्हणजे छेद वजा करायचा. सेम तसंच जी प्रक्रिया तुम्ही लेफ्ट साईडला केलेली आहे तीच प्रक्रिया तुम्ही राईट साईडला करायचा आणि दोघांचं उत्तर म्हणजे कधीच चेंज होत नाही. मग छेद हे बघ, चारमध्ये तीन ॲड केले झाले सात, चारमधून तीन वजा केले झाले एक. ठीक आहे, हे इक्वेशनमध्ये होतं ऑलरेडी. ठीक आहे, हे इक्वेशनमध्ये होतं, हे तुम्हाला इथे दिलेलं होतं. आता ह्याच्यावरनं रिव्हर्स येणं, कारण की आपल्याला गणित आहे, गणितामध्ये रिव्हर्स येता येतं. ठीक आहे, बरं ते नसेल कळालं तर अजून एकदा तुम्ही सेम प्रक्रिया करू शकता आणि तुम्हाला हाच रिझल्ट भेटेल. कोणता रिझल्ट भेटेल? हाच रिझल्ट भेटेल. कसा बघा, समजा एक्स अधिक वाय, मी लिहिलं एक्स अधिक वाय. आपण काय करतो, छेद पार्ट वरती घेतो आणि त्याची बेरीज करतो. छेद पार्ट वरती घेतला मी एक्स वजा वाय. ठीक आहे, अंश पार्ट खाली घेतो आणि त्याच्यामधून छेद पार्ट वजा करतो, म्हणजे छेद पार्ट वजा करायचा आहे, म्हणजे हे एक्स वजा वाय हे वजा करायचं, एक्स वजा वाय. या साईडला काय केलं बघा, सातमध्ये एक मिळवला आठ झाला, सातमधून एक वजा करा, अंशामधून छेद वजा केला. ठीक आहे, आता बघा वजा वाय अधिक वाय कटला, एक्स अधिक एक्स दोन एक्स झाले. छेदामध्ये बघा एक्स अधिक वाय, हा वजाचं चिन्ह ज्यावेळेस लावणार याला वजा एक्स होणार, हे वजा वजा अधिक होणार, अधिक वाय बरोबर सात अधिक एक आठ, छेदामध्ये सहा. ठीक आहे, इथपर्यंत कळालं. आता बघा इथे पण वजा एक्स अधिक एक्स कटला, इथे आले दोन एक्स, छेदामध्ये दोन वाय बरोबर आले. आता इथे दोन दोघांनाही दोनने भाग जातो, म्हणजे इथे ना चार, चार दोन्ही आठ आणि तीन दोन्ही सहा, हे दोन दोन इथे कटले तर किती आलं, एक्स छेदामध्ये वाय चार छेद तीन. बघा हेच इक्वेशन होतं ज्याला मी कंपोनंडो आणि डिव्हिडंडो, आता हे मला मराठीत आठवत नाही कारण की एकोणीसशे सत्तरच्या काळात मी मी शिकलो होतो, असं बोलायचं असतं बरं का. म्हणजे पाच कुठल्या इक्वेशनला कुठल्या स्टँडर्डला होतं काय माहिती, सातवी आठवीला काहीतरी होतं किंवा दहावीला असेल, आता विसरून गेलो मी. ठीक आहे, त्याला मराठीत काय म्हणतात ते पण नाही माहिती, पण ही प्रक्रिया असते, त्याच्यावरनं हे तुम्ही शॉर्ट ट्रिक समजू शकता. डायरेक्ट तुम्ही असंही गणित सॉल्व करता येऊ शकतं. हा एक गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये फिट करून घ्या, कारण कधी कधी कसं असतं, न कळत काही गोष्टी तुम्हाला बेनिफिट देऊन जातात.
जर तुमचे कोणतेही गणिताचे डाऊट्स असतील तर तुम्ही मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये बघा एक ऑटोपेचा ऑप्शन आहे, कृपया करून तो कॅन्सल करण्यात यावा. जर तुम्हाला मेंबरशिप पुढच्या महिन्यात कंटिन्यू करायची असेल तर तो रिझ्यूम करावा, नाहीतर तो पॉज करता पण येतो. कारण की प्रत्येक महिन्याला मला वाटत नाही कोणाचे एकोणसाठ रुपये घेऊन मी जास्त श्रीमंत होऊ शकतो, कारण की मला यूट्यूब तेवढे पैसे पण नाही देत, ॲक्च्युली थर्टी फाय रुपीज देतं. पण ठीक आहे, असो, तुमच्या हिशोबाने तुम्हाला जसं योग्य वाटेल तशी तुम्ही मेंबरशिप घ्या, पण कृपया करून तुमचं स्वतःचं वैयक्तिक नुकसान नका करू. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.